श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी विविध हिंदू संघटनेच्या वतीने काढण्यात आलेल्या कावड यात्रेने संपूर्ण माहूर शहरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक कपिलेश्वर मंदिराच्या प्रांगणात अकरा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजता योगी श्यामबापू भारती महाराज यांच्या हस्ते विधिवत पूजन झाल्यानंतर कावड यात्रेला सुरुवात झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या नामफलकाला पाच प्रदक्षिणा घातल्यानंतर मिरवणूक मार्गाने कावड यात्रा कैलाश टेकडीकडे रवाना झाली. कावड यात्रा मार्गात जागोजाग सडा व रांगोळ्या टाकण्यात आल्या होत्या. योगी श्यामबापू भारती महाराज, शिवसेनेचे तालुका प्रमुख सुदर्शन नाईक, नगरसेवक सागर महामुने, अनिल वाघमारे, संतोष तामखाने, विनोद पाटील सूर्यवंशी, विशाल चव्हाण, सोनू चौधरी पाटील, नितीन राठोड, पवन शर्मा, सदानंद पुरी, गणेश वाडेकर, रुपेश आराध्ये, ऋषिकेश खंडारे, आशिष चारभाई, आतिश राठोड, मंगेश सूर्यवंशी, शिवचरण सौंदलकर, प्रतीक उबाडे, कृष्णा मोहिते, योगेश परसवाडे यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवभक्त कावड यात्रेत सहभागी झाले होते. यावेळी विनोद सूर्यवंशी, प्रद्युम्न चौधरी, नितीन राठोड, पवन शर्मा, आतिश राठोड आदींनी या कावड यात्रेच्या यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले. संजय घोगरे, Vidarbha news, Mahur.